Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सिंह राशी 29 जुलै ते 4 ऑगस्ट या सप्ताहात नोकरीच्या अथवा व्यवसायाच्या ठिकाणी छुप्या स्पर्धेमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला भाग घ्यावा लागेल. ज्या छुप्या असतात बोलून दाखवू शकणार नाही आपण, पण करायचं तर आहे आपल्याला, तो टार्गेट पूर्ण तर करायचा आहे, समोरचा करतोय त्यामुळे आपल्यालाही करायचं आहे. अशा काही गोष्टी आपल्या मनात नसतानाही कराव्या लागेल व अशा स्पर्धेमध्ये आपण यश सुद्धा संपादन कराल, यात काही संशय नाही, आपण ते यश संपादन करू शकता. परंतु अशा काही गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास सुद्धा होणार आहे. तर ही स्पर्धा कोणाशी असणार आहे? आपल्याच लोकांशी असणार आहे. आपल्याच लोकांशी ती स्पर्धा असल्या कारणाने कदाचित त्यांना पराजय मिळाला म्हणून आपल्याला थोडंसं विजयाबरोबर दुःख सुद्धा वाटू शकतं. म्हणजे आपण जिंकाल परंतु ते थोडंसं दुःख, कारण आपल्याच व्यक्तीला हरवलंय, पण ते करणंही तितकंच गरजेचं असेल किंवा करणंही तितकंच भागकारी असेल. आपल्यावरती तसं प्रेशरही असेल, आपल्याला मनात नसताना, आधी सांगितलं मनात नसताना ते करावं लागणार आहे. पण ते आता कॉम्पिटिशन आहे, नोकरीचं आहे, व्यवसायाचं आहे म्हटल्यावर तर आपल्याला त्या स्पर्धेमध्ये नातं गोतं काही बघायचं असत नाही आणि बघू नये, नाहीतर त्या स्पर्धेत उतरूच नाही किंवा त्या संबंधित गोष्टीच करू नये. पण ते करून करावं लागतंय म्हटल्यानंतर थोडासा त्याचा आपल्याला त्रास मानसिक होऊ शकतो. या सप्ताहामध्ये गर्दीच्या ठिकाणी अथवा प्रवासात आपल्याला मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्यावी लागते किंवा घ्यावी लागेल. का तर थोडंसं आपल्या हलगर्जीपणामुळे, बेफिकीर केल्यामुळे किंवा लक्ष न दिल्यामुळे मौल्यवान वस्तू गहाळ होऊ शकते, कुठे पडू शकते, की अशा जागेत पडेल की आपण काढू शकत नाही, घेऊ शकत नाही. समजा एखादा चालत्या ट्रेनमधनं बाहेर पडलं, मिळणार नाही, हे कसंही निगेटिव्ह येऊ शकतं. पण मात्र जर आपण जात असाल तर मात्र सांभाळून, वाहनाच्या संबंधित, पाण्याच्या संबंधित, पावसाचे दिवस आहे, चिखलात इथे तिथे कुठेही जाताना कुठलीही वस्तू असेल तर ती पटकन गहाळ होऊ शकते, तर सांभाळून राहा, गर्दीच्या ठिकाणी सांगत आहे. याच्यातून आपल्याला थोडंसं आर्थिक नुकसान संभवत आहे, बाकी काही मोठं नुकसान होणार नाही. पण ती हरवलेली वस्तूच जर मौल्यवान असेल तर आर्थिक नुकसानच होईल ना, कारण नवीन घ्यावं लागेल असं. त्याचबरोबर कुटुंबातील काही ज्येष्ठ व्यक्तींच्या चुकीच्या वागण्यामुळे किंवा चुकीचे केल्यामुळे, काहीतरी त्यांनी निगेटिव्ह केल्यामुळे त्याचा सुद्धा आपल्यालाच भोग भोगावा लागू शकतो किंवा आपल्याला त्याचं बोल ऐकावे लागू शकतात की त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला एखादी मनामध्ये नैराश्य भावना येऊ शकते किंवा त्याच्यातून आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. आपण केलेली असणार नाही चूक, ती चूक कुटुंबातील कोणीतरी व्यक्तीने केलेली असेल, पण जबाबदारी त्याची आपल्याला घ्यावी लागेल. अशाच काही गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. अन्यथा हा सप्ताह खूप छान असेल, सावधगिरीने आपण राहिला तर. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 जुलै, 2 ऑगस्ट. शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे हिरवा. याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या अमावास्याला 4 तारखेला जी दीप अमावास्या असते त्या अमावास्याच्या दिवशी शक्यतो जमत असेल तर एखादा शिदा ब्राह्मणाला किंवा एका देवळात द्या. गरीब गरजू व्यक्तींना गरजेच्या वस्तू पावसात ज्या लागत आहेत, एखादी छत्री असेल, रेनकोट असेल किंवा चप्पल असेल किंवा काही इतर गोष्टी ज्या गरजेच्या आणि गरजू लोकांना, ज्यांना गरज आहे त्यालाच देऊ नका, ज्याला गरज आहे अशा व्यक्तीला नक्की दान करा, त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.